गुजरात एसटी महामंडळाच्या बसमधून मद्य तस्करी करणाऱ्या चालक वाहकाला अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नाशिक सुरत महामार्गावर दिंडोरी शिवारात शनिवारी 18 मार्च रोजी ही कारवाई केली आहे. गुजरात महामंडळाच्या बसमधून 1 लाख रुपयांच्या वर विदेशी मद्यसाठा हस्तगत करण्यात आलाय. बस चालक विजय बलसार, वाहक अमृतभाई पटेल अशी या संशयितांची नावं आहेत. सुरत नाशिक महामार्गावर बसमधून अवैध मद्यसाठा वाहतूक होत असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली. यावेळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचत नाशिक सुरत महामार्गावर संशयित बस थांबवली. बसची तपासणी केली असता चालक जवळील बॉक्समधून मद्यसाठा जप्त करण्यात आलाय. हा मद्यसाठा पंचवटीतील एका शॉपमध्ये देणार असल्याची माहिती चालक आणि वाहकाने दिली आहे. या प्रकरणी दिंडोरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास दिंडोरी पोलीस करतायत. सदरची कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस हवालदार प्रवीण सानप, किशोर खराटे यांच्या पथकाने केली आहे. Nine news महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.